तब्बल 500 वर्षांनंतर गणेश चतुर्थीला 5 शुभ योगांचा महासंगम. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. बाप्पांचं आगमन अवघ्या काही तासांवर आहे. गणेशोत्सवाचा हा उत्सव पुढचे 10 दिवस चालणार आहे. या काळात भक्त आपल्या लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा करतात. या काळात ग्रहांची स्थिती देखील शुभ असणं फार महत्त्वाचं मानलं जातं. त्यानुसार यंदा गणेश चतुर्थीला 5 दुर्लभ संयोग जुळून येणार आहेत. यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, प्रीती योग, इंद्रयोग आणि ब्रह्मयोगाचा समावेश आहे. तसेच या योगामुळे काही राशींचं भाग्य उजळणार आहे. या राशी कोणत्या ते जाणून घेऊयात. कुंभरास. कुंभ राशीसाठी हा दुर्लभ संयोग फार लाभदायक ठरणार आहे. या काळात तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळेल. तसेच तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे मार्ग उपलब्ध होतील. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला असेल. या काळात नशिबाची तुम्हाला चांगली साथ मिळेल. तूळ रास. 5 ग्रहांचा दुर्लभ संयोग तूळ राशीसाठी फार सकारात्मक ठरणार आहे. या काळात तुमच्या मेहनतीला चांगलं यश मिळेल. तसेच वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. जर तुम्ही या काळात नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर हा काळ तुमच्यासाठी फार शुभकारक असणार आहे. तुमचा आत्मविश्वास अधिक वाढलेला दिसेल. तुमच्या कामाचं इतरांकडून कौतुक होईल. मकर रास. मकर राशीसाठी 5 ग्रहांचा दुर्लभ संयोग फार शुभकारक असणार आहे. या काळात तुम्हाला वेळोवेळी शुभवार्ता मिळतील. तसेच तुमचे रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. जर तुमच्या मार्गात अडथळे निर्माण होत असतील तर ते देखील या काळात दूर होतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थितीत भरभराट झालेली दिसेल. तसेच या काळात तुम्हाला मित्रांचा चांगला पाठिंबा मिळेल. त्यांच्या साथीने तुम्ही अनेक गोष्टी साध्य करू शकता. यामुळे तुम्हाला चांगलं बळ मिळणार आहे. नातेवाईकांबरोबर संबंध अधिक घट्ट होतील.